नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निरीक्षक म्हणून काम करत असलेले तुकाराम साळुंखे पाटील आपल्याशी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर सर, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी तुकाराम साळुंखे पाटील बोलतोय, प्रदेश संघटक सचिव, शरदचंद्रजी पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाचे संघटक सचिव आणि फलटण कोरेगाव मतदारसंघात निरीक्षक म्हणून माझी नेमणूक झाल्याने मी फलटण भागात आलेलो आहे.
आपण मूळचे कोणत्या भागातील आहात?
मी माळशिरस तालुका अकलूज येथील रहिवासी आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचे एकनिष्ठ.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपकराव चव्हाण यांच्या यांच्यासाठी आपण निरीक्षक म्हणून मतदारसंघामध्ये काम करत आहात. कशी आहे परिस्थिती मतदारसंघामध्ये?
मी सर्व गावातून फिरलेलो आहे, सभेला त्यांच्या उपस्थित राहिलेलो आहे. नारळ फोडलेल्याच्या दिवसापासून प्रभू रामचंद्राच्या मंदिरात नारळ फोडला आणि सर्व गावाला पाहणी करून आणि आमच्या आदरणीय रामराजे महाराज, संजूबाबा महाराज, रघुनाथराजे महाराज, अनिकेत राज राजे, विश्वजित राजे यांच्याबरोबर सभा अटेंड केल्या आणि प्रचार दौऱ्यातसुद्धा मी फलटणमध्ये शहरामध्ये फिरलो, खेडेपाड्यात फिरलो. त्याच्यामुळं आमदार साहेब दीपक प्रल्हाद चव्हाण जे आमदार आहेत आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी जी त्यांना उमेदवारी दिली ते योग्य माणसाची योग्य निवड केलेली आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येक खेड्यात आम्ही चौकशी केली की मतदान कसं करायचं आणि कुणाला करायचं, तर त्यावेळेला सर्व स- न घटकातून आम्हाला असं दिसायचं की आमचा एक नंबरची खूण असलेला माणूस दीपक प्रल्हाद चव्हाण उमेदवारी दिलेली पवार साहेबांनी. आणि पवार साहेबांनी जी निव निवडणुकीला कालच्या सभेत झाला, सभा झाली साहेबांची, त्यात सर्व स- उल्हास लोकांना जनतेला निर्माण झाला. आणि राजेसाहेबांनी जी तालुक्याची प्रगती केली त्या प्रगतीच्या विकासाच्या वर लोकांचं मत एक आहे की साहेबांसारखा असा आमदार होणे नाही, अशी मला प्रतिक्रिया प्रत्येक गावात दिसून आली.
दीपक चव्हाण गेले तीन टर्म फलटण कोरेगाव विधानसभाचं लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत. आता चौथ्यांदा त्यांना राज्य गटाकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून संधी मिळालेली आहे. ते चौथ्यांदा सामोरे जात आहेत विधानसभेच्या निवडणुकीसाठी.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, त्यांचं काम बी चांगलं आहे. राजे ल साहेबांनी कामं बी केलेले आहेत आणि लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि ह्या वेळेस आता आमदार साहेब नक्कीच मंत्री होणार आणि मी माझा भगवंताला प्रार्थना आहे त्यांना लवकर मंत्रिपद देण्यात यावं. सरकार यांचं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि सर मंत्रिपदावर विराजमान होणार आहेत ही मला विश्वास आहे, ठाम विश्वास आहे.
अ, अ, लोकसभा ज्यावेळेस झाली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दहा जागा अ, निवडणुकीसाठी निवडल्या होत्या आणि त्या त्या ठिकाणी लढवल्या होत्या. त्यामध्ये त्यामध्ये आठ जागा विजयी झालेल्या आहेत, दोन जागा त्या ठिकाणी पराजित झाल्या आहेत. आता विधानसभेला किती जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष विजयी होऊ शकतो?
हे का आता अन ज्या टायमाला लोकसभेला त्यांनी जागा ही केल्या त्या दोन फक्त आमच्या गेल्यात, आठ न आठ आल्या. आम्ही आम्ही जिथं जे जाईल तिथं आम्ही सांगतो की खासदार पॅटर्न, आपला माणूस खासदार, आपला माणूस आमदार झाला पाहिजे. त्या तसाच जसं खासदारकीचा पॅटर्न राबला तसंच महाराष्ट्रात सुद्धा पॅटर्न राबणार आहे आणि सरकार महाविकास आघाडीचंच येणार आहे.
आपण मूळचे अकलूजचे आहात, म्हणजे अ, माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आहात. त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उत्तम जानकर निवडणूक लढवत आहेत आणि महायुतीकडून अ, आपले जे राम स- राम सातपुते आहेत ते निवडणूक लढवत आहेत. कशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी?
आता एक तर उत्तमराव जानकर दुसऱ्या गटाचे होते आणि आमचे जे नेते आहेत धैर्यशील मोहिते पाटील ते आणि जानकर एकत्र आल्यामुळे त्यांनी उत्तम जानकरांनी लोकसभेला धैर्यशील भैयासाहेबांचा चांगल्या प्रकारे हे केला, प्रचार केला आणि त्यांना आश्वासन दिलं होतं. त्यावेळेस बी मी ब्राईट सांगितलेले आहे की तुम्हाला त्यावेळी उमेदवारी मिळेल माळशिरस तालुक्याच्या. आणि मोहिते पाटील आणि जानकर एकत्र झाल्यामुळे उत्तमराव जानकर चांगल्या मताने निवडून येणार आहेत, यात काय शंकाच नाही. आणि इथंही दीपक चव्हाण येणार आहेत, प मा माढ्यातसुद्धा अभिषी अभिजित पाटील येणार आहेत, करमाळे जागा आमचीच आहे. म्हणजे पवार साहेबाची जी जुनी माणसं आहे ती ती पवार साहेबाची लोक कुठं हलत नाही, ती साहेबाला मा मानणारे आहे ती. आणि साहेबांनी काय केलं आहे पवार साहेबांनी की महिलांना पहिल्याला प्राधान्य दिलेलं आहे, शेतकऱ्यांना ही दिलेलं आहे, हा हमी भावाचं आश्वासन, शेतकऱ्याचं कर्ज माफ केलेलं आहे. पुन्हा शेवटी रोजगार हमी निर्मिती केली ती महाराष्ट्रात मागच्या दहा वर्षात लोकांना कामं नव्हती, ती रोजगार हमी निर्मितीचं सुद्धा साहेबांचंच हे आहे, हातभार आहे, महाराष्ट्रात रोजगार हमी लाभली. आणि त्यावेळेला दुष्काळात त्यांनी कितीतरी ला लाखो लोक जगवली आणि त्याला साक्षीदार गणपतराव देशमुख होते माजी रोजगार हमी मंत्री. एवढं साहेबांचं काम आहे, तळागाळापर्यंत साहेब पोचलेलं आहे ते. त्यामुळे आम्हाला आमचं महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे.
हे होते तुकाराम साळुंखे पाटील, जे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निरीक्षक म्हणून काम करतात. तसेच ते अ, सचिव संघटक सामाजिक न्याय प्रदेश अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत. असे हे यांच्याशी आज आपण बातचीत केली. धन्यवाद सर.
नमस्कार.